याच्या कंपनीच्या पाठीमागील रेल्वे पटरीच्या बाजूला रेल्वे पटरीच्या बाजूने जे काही गवत होतं त्या गवताला रेल्वे प्रशासनाने आग लावली होती, ती विझवली, परंतु त्यातील ठिणगी उडून इकडे जंगल भागात आणि स्क्रॅपला आल्याने ती आग इथे लागलेली होती. आगीचे बंब बोलून ती विझवण्यात आलेली आहे. कोणत्याही प्रकारची मनुष्यहानी अद्याप झालेली नाही.
साधारणतः किती गाड्या या ठिकाणी अग्निशामक विभागाच्या आल्या होत्या?
जवळपास 10 गाड्या अग्निशामक दलाच्या बोलवण्यात आलेल्या होत्या. अजून पण आग विझवण्याचं काम चालू आहे, पण आग आता बऱ्यापैकी विझलेली आहे.
कशामुळे लागली, काय कारण?
असं समजतं प्राथमिक दर्शी की रेल्वे प्रशासन रेल्वेची पटरी बाजूलाच आहे. त्या रेल्वेच्या पटरीच्या बाजूला जे गवत असतं ते रेल्वेच्या रुळाच्या आजूबाजूला असल्याने ते तिथे रेल्वे प्रशासनाने आग लावली होती. ती त्यांनी विझून पण गेले होते, परंतु नंतर वाऱ्याच्या वेगाने ते एक काही ठिणगी इकडे पडली. ते जंगल भाग असल्याने, स्क्रॅप असल्याने ती आग पेटली होती. ती आता विझवण्यात आलेली आहे.
साधारण काय काय नुकसान या ठिकाणी झालेलं आहे? कोणती जीवितहानी किंवा कॅज्युअलिटी आहे का?
स्क्रॅप.
झाडं काही जळाली आहेत, जीवितहानी काही झाली नाही, झाडं जळालेली आहेत. स्क्रॅप आहे ते याच्या कंपनीचं, ते काही जळालेले आहेत आणि बाकी मोठ्या प्रमाणात आग होती, ती विझवण्यात आलेली आहे आता.
चलो.